ती बारकी ठेव रे.
50 रुपये लॉकरमध्ये किती बॅगा ठेवायच्या गपचूप? दर्शन घ्यायचं.
नाही राहणार चंदू.
गणपती बाप्पा मोरया. लाईन आहे आणि एक मंदिर पूर्ण खाली आहे. शनिवार आहे, जास्त गर्दी नाही, पूर्ण खाली आहे. पण मी 70% पर्यटन आपलं कोकणात प्रचंड गर्दी आहे. आतमध्ये बाहेर गेटवरती नव्हते कोणी. महाप्रसाद. हां.
कितना? 300. कितना आदमी? हो जाएगा तो 400, हो जाएगा तो 400 और तीन जाएगा तो, तीन जाएगा तो.
दोघांचे किती? दोघांचे 300 रुपये, 400 रुपये दोघांचे. हा, याला बघ, खूप महाग आहे. कॅप्सूल गेम
तो गाडी में वरते का
राईड्स बघा ना कसली एक एक आहेत यार.
हा ए महेश
हा.
इथं लाईट हाऊस आहे.
कुठे लाईट हाऊसला?
हे आपला या किल्ला नाही का जयगडचा? लय मोठा अरे, बघायसारखा आहे रे.
हां हां हां.
पण गेलो असतो अरे.
आता कसं माहिती आहे आपल्याला, एक दिवस अजून भेटला असता लाईट हाऊसला पण गेलो असतो. तर हा मंदिर आहे.
50 20 रुपये घेतो वर लाईट वर न्यायचे.
आपला गणपतीपुळ्याचं मंदिर आहे वरती आणि मंदिराच्या बाजूलाच हा बीच आहे. ॲक्च्युली इथं खूप रायडर्स रायडिंग खूप आहे.
अरे इकडे इकडे ये ना बाबा, मंदिर इकडे. ओ मामा, अरे या इकडे.
आता आपण मंदिराकडे चाललो आहे. आता दर्शन घेऊन आलो आत, म्हणजे मोबाईल अलाउड नव्हतं, पण आता मंदिराच्या आपण आसपास जाऊया.
ना पाण्यात ना.
पण बाजूलाच बीच आहे. आता मी डायरेक्ट बीचवरती आलो होतो बाहेर पडून, प्रसाद वगैरे घेतला तिथे.
ओ मामा, ए दत्त्या, ये मंदिरच्या इकडे, मंदिरच्या इकडे.
प्रसाद खूप छान भेटला मला. पर्यटनासाठी खूप इथे राईड्स आहेत मित्रांनो, नक्की आहे तुम्ही गणपतीपुळ्याला व्हिजिट द्या. हे बघा खूप राईड्स, म्हणजे मी तर म्हणतोय की नक्कीच भेटते, कारण की ratanagiriत आरेवारे बीच आहेच, पण इथं गणपतीपुळेच्या बीचवरती सुद्धा खूप राईड्स आहेत तुम्हाला मिळतील. हे बघा खूप राईड्स आहेत, तुम्ही पाहू शकता. पब्लिक पण असते एवढा, सॅटर्डे संडेला खूप पब्लिक असतो. जसं तुम्हाला जमेल त्याबद्दल तुम्ही या. बाईक राईड्स आहेत लहान मुलांसाठी वगैरे खूप चांगले खेळण्यासाठी इथं जागा आहे. लहान मुलांची खूप धमाल आहे इथे, तुम्ही पाहू शकता. नक्की गणपतीपुळेला मंदिराला व्हिजिट द्या. पण तुम्हाला मी सांगतो, रेल्वे स्टेशनला उतरला तर तिथून डायरेक्ट ट्रॅव्हल्सला कॉन्टॅक्ट करा, कारण की तुमच्याकडे गाडी नसेल तर, नाहीतर मग तुम्हाला सिंगलला खूप सारा खर्च जास्त होतो. आणि डायरेक्ट गणपतीपुळेमध्ये स्टे करा. गणपतीपुळे ratanagiri फिरण्यासारखं खूप स्पॉट आहेत. हे बघा, हे मोटर्स बघा, असे बऱ्याच राईड्स तिथे तुम्हाला पाहायला मिळतील. नवरा माझा नवसाचा 2 किंवा नवरा माझा नवसाचा 1 या चित्रपटाची शूटिंग ह्या मंदिराच्या परिसरात आणि आवारात झाले, कारण की या गणपती मंदिरावरतीच ते चित्रपट होतं. 2चं शूटिंग जे शेवटचं गाणं आहे का ना, धाव रे देवा पाव रे, ते राऊंड सर्कल करून असले, तो हा इथला लोकेशन आहे. आणि जिथे फाईटचा सीन आहे, म्हणजे ते वैभव मागले विलन दाखवलं आहे, त्यामध्ये बंदूक वगैरे दाखवतो, इथला सीन आहे. तर आपण मंदिराच्या बाहेर आहोत.
गणपतीपुळेचं महागणपतीचं मंदिर आहे. हा मुख्य द्वार, मेन गेट आहे, जो बीचकडून येतो. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. गणपती बाप्पाचं दर्शन घेऊन आजूबाजूचा परिसर म्हणजे हा बीच फिरून आता आम्ही निघालो आहे परतीच्या प्रवासाला. म्हणजे आम्हाला जायचं आहे देवरुखला. तर आता वाजले 3. तर आता 3 नंतर आम्हाला जे काय ST वगैरे जे काय गाडी भेटेल, कारण की आम्ही सगळे काय म्हणतात ते गाडीची अरेंजमेंट करून आले नाही. जसं असेल ते प्रवासानं आम्हाला निघायचं आहे. तर चाललो आहे आता देवरुख या ठिकाणी. चला, रत्नागिरी डेपोला आलो आहे. आता इथून आम्ही चाललो ह्या STतून लाल डब्यातून देवरुखला. म्हणजे आपल्याला देवरुखला एका काकांच्या घरी उतरायचं आहे. मंडळी, आता लाल डबा, रत्नागिरीचा प्रवास आहे, रत्नागिरी डेपो आहे. आजूबाजूचा परिसर. धावधाव तलावाने गाडी पकडली, त्यामुळे रात्री फिरताना पब्लिक पण खूप आहे. तर आता मी बसलोय देवरुख या गाडीमध्ये. बघूया इथून कसा प्रवास होतो. हा आहे लाल डबा. ही आहे माझी विंडो सीट.